डाॅ. दादा कोद्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण केशवनगरमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने मेन रोड, आतील रोड, बाहेरील रस्ते झाडू मारून साफ करण्यात आले. तेथील कचरा एकत्र गोळा करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. छत्रपती शिवाजी चौक, केशवनगर व लोणकर वस्ती चौकमध्ये कायमस्वरूपी ट्रॅफिक वॉर्डन ठेवण्यात आले. याचे उद्घाटन डाॅ. दादा कोद्रे यांच्या हस्ते करण्यात आले.
डॉक्टर दादा कोद्रे यांच्या वाढदिवसानिमित्त आज स्वच्छता अभियान पूर्ण केशवनगरच्या अंतर्गल्ल्यामध्ये राबवण्यात येत आहे. हा उपक्रम ज्यावेळेस माझ्या लक्षात आला तो अशामुळे आला की डॉक्टर कोदरेंचे जे सामाजिक कार्य असेल की व्हॅक्सिन सेंटर असेल किंवा कोरोना काळात लोकांना धान्य वाटप असेल किंवा कोरोना काळात की इम्युनिटी वाढवण्याकरता ज्या काही टॅबलेट्स असतील, त्यानंतर तुमच्या जे व्यावसायिक आहेत, साधारणतः सलूनवाले, रिक्षावाले, भाजीवाले, किराणा दुकानदार व ज्येष्ठ नागरिक यांच्याकरताही त्यांनी मास्क वाटप, सॅनिटायझर वाटप व ज्यावेळेस आवश्यक होतं की ज्यावेळेस दुसऱ्या लाटेमध्ये मृत्यूचं प्रमाण ज्यावेळेस जास्त होतं त्या काळामध्ये त्यांनी इम्युनिटी पॉवरच्या गोळ्या, मास्क वाटप आणि सॅनिटायझर वाटपचे काम केले. त्यानंतर पूरग्रस्तांना की ज्या ठिकाणी धान्य पोचलं नाही अशा ठिकाणी 5 गावांमध्ये जाऊन तिथं प्रत्यक्ष ज्याच्या त्याच्या वैयक्तिक हातामध्ये ते धान्य वाटपाचे किट केले व त्याचप्रमाणे कोरोना काळात पण की जे असंघटित कामगार असतील, उदाहरणार्थ बिगारी कामगार, गौंडे बांधकाम करणारे कामगार किंवा साफसफाई कामगार यांनाही त्यांनी घरोघरी जाऊन धान्य वाटप केले. हा सगळा उपक्रम माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की डॉक्टर दादा कोद्रेंच्या वाढदिवसानिमित्त आपणही काहीतरी थोडंफार खारीचा वाटा घ्यावा म्हणून आज हे स्वच्छता अभियान त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पूर्ण केशवनगरमध्ये राबवत आहोत. त्याचप्रमाणे आजपासून डॉक्टर कोदरेंच्या वाढदिवसानिमित्त कोरोना व्हॅक्सिन तर आपल्याकडे कंटिन्यू जवळजवळ आता 150 दिवस झालं चालूच आहे आणि वैशिष्ट्य त्याचं असं आहे की डॉक्टर दादा कोदरेंनी ह्या 150 दिवसाच्या काळात एकसुद्धा अशी सुट्टी घेतलेली नाही की जेणेकरून प्रत्येकाला लस मिळाली पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत ही व्हॅक्सिन मिळाली पाहिजे आणि आपलं केशवनगर, मुंढवा किंवा मांजरी परिसर असेल हा कसा कोरोना होईल याची जास्त काळजी घेतली व त्याच्याकरता बाकी इतर कार्यकर्त्यांनी जे कष्ट केले त्यांचे मी आज आभार मानतो. तसेच की आजचा जो उपक्रम आहे की जसे केंद्र सरकारच्या योजना आजपासनं जसं ई श्रम कार्ड असेल की जे असंघटित कामगार आहेत त्या असंघटित कामगारांना 2 लाखाचा अपघात विमा हा केंद्र शासनातर्फे मोफत देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत योजना, याच्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेमध्ये जवळजवळ 5 लाखाचा विमा हा आयुष्यमान भारत योजनेच्या लोकांना जो लाभ झाला त्यांना मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला हॉस्पिटलची सोय व टॅबलेटची सोयसुद्धा उपलब्ध आहे आणि आयुष्यमान भारत कार्ड हे तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेले ते दाखवले तर तुम्हाला ते कॅशलेस सुविधा टाईप मिळणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी दुसरी योजना म्हणजे सुकन्या योजना. सुकन्या योजना ही केंद्र सरकारचीच आहे. याच्यामध्ये साधारणतः 250 रुपये भरल्यानंतर ज्या 10 वर्षाच्या आतील मुले आहेत त्यांच्याकरता 15 वर्षापर्यंत त्यांनी 100च्या पटीत अमाऊंट भरायची आणि 21 वर्षानंतर त्यांना जवळजवळ त्या योजनेचे त्यांनी जेवढे 15 वर्षात पैसे भरलेले आहेत त्याच्या तिप्पट जवळजवळ रक्कम त्यांना मिळणार आहे. म्हणजे अशा ज्या समाजोपयोगी ज्या योजना डॉक्टर कोद्रे हे राबवतात, ते पूर्वी राबवत होते व इथून पुढेही या योजना अशाच ते राबवणार आहेत. यानिमित्त मी त्यांना आपल्या केशवनगर वासियांच्या वतीने, मुंढवासियांच्या वतीने व मांजरे भागातील वासियांच्या वतीने डॉक्टरांना मी त्यांच्या जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तसेच दुसरा एक उपक्रम त्यांनी आज राबवलेला आहे की केशवनगरमध्ये शिवाजी चौक आणि लोणकर नगर चौक येथे ट्रॅफिकची समस्या जास्त जाणवत आहे. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी आजपासून इथून पुढे वार्डनची सोय केली की जेणेकरून किंवा लोकांना ट्रॅफिक कंट्रोल होऊन लोक वेळेवर आपापल्या घरी पोचतील व त्यांचा जो ट्रॅफिकमध्ये जाणारा वेळ आहे तो वाचेल. ही आज त्यांनी उपक्रम राबवले आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी डॉक्टर दादा कोद्रे यांना मी जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.